देवघरात कोणत्या वस्तू ठेवू नयेत? devdosh लागू नये म्हणून हे नियम पाळले गेलेच पाहिजेत, तरच तुमची पूजा संपूर्ण होते असं मानलं जातं. आपण त्या नियमाबद्दल, त्या गोष्टीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्या पूजेमध्ये ठेवल्या नाही पाहिजेत, ज्या गोष्टी देवघरामध्ये ठेवल्या तर अशुभ मानलं जातं. प्रत्येकाच्या घरात Devghar असतंच आणि देवघरात सर्व देवतांचे फोटो असतात. घरातील सर्व सदस्य या फोटोंची पूजा करतात. पण हिंदू धर्मात पूजेचे निगडीत सर्व नियमाबद्दल सांगितले गेले आहे. या नियमाचे पालन केले गेलं पाहिजे. देवघरात देवपूजा करताना अशा काही गोष्टी अजिबात ठेवू नयेत. या गोष्टी ठेवल्या तर देव कोपतो असं मानलं जातं. तुमच्या घरीही Devghar असेल तर नक्कीच वाचा. कदाचित चुकूनही तुम्ही या चुका करत असाल. तुमच्या घरामध्ये असं काही असेल तर ते लगेच काढून टाका. देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे ठेवू नयेत. देवघरात धन पैसे दडवून ठेवू नयेत. देवघरात कमीत कमी देव मूर्ती अगर तस्वीर असाव्यात. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती असू नयेत. त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करत नाही. त्या देवतेची मूर्ती किंवा फोटो चालेल. देवी निरनिराळ्या दोन असल्या तरी देखील चालतील, त्यापैकी जास्त नको. दत्तक केलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे Devghar म्हणजेच देव घरामध्ये पूजू नयेत. सर्वच विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असले तरी ते विसर्जनच करावेत, नाहीतर पूजकाचीही वंशबुडी होईल, अनेक संकटांना त्रास होईल. देवघरात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानगत होईल, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानात व तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. घरामध्ये सहा फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावत नाहीत. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय आणि अतिउदास होऊन राहते. देवघरामध्ये मुंजा पूजू नये. बाकीचे देव काम करत नाहीत. शिवाय देवघरामध्ये गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. विटाळ स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देवघरात काळभैरवाची पूजा देखील निषिद्ध आहे. तो यम असून अति कडक स्वरूपाचा आहे. देवघरामध्ये म्हसोबा पूजू नये. त्यामुळे कुलदेवीची कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. तसेच देवघरामध्ये पिराजी अगर पिराच्या चिन्हांची पूजा करू नये. इतर हिंदू देवदेवतांची कृपा लागत नाही. गुरु शिष्य यांची एकाच वेळी पूजा करणे. प्रथम गुरुची पूजा करावी, नंतरच शिष्याची पूजा करावी. देवाच्या मूर्ती शोकेसमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवू नयेत. देव त्या कुटुंबाची शोभा करतात. देवघरातील पूजेच्या मूर्त्या तिन्हीपेक्षा कमी तीन इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त इंचीच्या मूर्त्या विसर्जन कराव्यात. देवघरातील देवांना माशी लागलेली असू नये. देव भग्न छिद्र पडलेले असू नये. आयुधे हालत असलेले, चिरा गेलेले, विद्रूप झालेले देव पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब असे देव विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. बक्षीस मिळालेले सापडलेले देव देवघरात पूजू नयेत. त्यांची पूजा केली असता ज्यांनी ते देव दिले त्यांनाच त्याचे फळ मिळते. त्याच लोकांना त्याचे फळ मिळते. त्यामुळे आपली पूजा व्यर्थ ठरते. त्यामुळे बक्षीस मिळालेले देव अथवा आहेर म्हणून आलेले देवाच्या मूर्ती आपण आपल्या देवघरामध्ये पूजू नयेत. आसरा देखील देवघरात पूजू नयेत. आसराचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. देवपूजा करताना पूजा करणाऱ्याचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे. दक्षिण उत्तर ही दिशा नसावी. Devghar नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावे. ही तत्वाची दिशा असल्यामुळे संगमरवरी जर Devghar असेल तर पुन्हा तिथे जडत्व उत्पन्न होते आणि गोष्टी विरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो लाकडी सागवानी Devghar असावे. देव्हाऱ्यात दिवंगत आई वडील वगैरे म्हणजेच इतर नातेवाईकांचे फोटो लावू नयेत. देवावर श्रद्धा असेल तरच देवपूजा करावी. उगीच लोक काय म्हणतील म्हणून देव पूजू नयेत. श्रद्धा असेल तरच रोज स्वहस्ते पूजा करावी किंवा पूजा इतरांकडून करून घ्यावी. मनोभावे नतमस्तक होऊन देवाला रोज नमस्कार करावा. घरातील मंदिरात शिवलिंग ठेवू नका. देवघरात लोक शिवलिंग ठेवतात. शिवलिंग ठेवण्याचे काही नियम आहेत. घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नयेत असं शिवपुराणात सांगितलं गेलं आहे. शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा संचार होत असतो. त्यामुळे शिवलिंग नेहमी खुल्या जागी ठेवावे.
त्याचा आकार कधीच अंगठ्यापेक्षा मोठा नसावा. शिवलिंग हे पितळेचे असावे, त्यावर नाग नसावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकट उद्भवू शकतात. देवघरात कोणत्याच देवाचं रुद्र रूपातील फोटो ठेवू नका. नेहमी देवाचे हसणारे प्रसन्न मुद्रेचे चेहरे असणारे फोटो ठेवावेत. क्रोधातील फोटो ठेवणे अशुभ मानले जातात. हसणारे फोटो शुभ मानले जातात. ते घरात सकारात्मकता आणतात. कोणत्या देवाची तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरामध्ये ठेवू नका. तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवून अशुभ मानलं जातं, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतात. तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात असेल तर आजच काढून टाका. पूजेच्या दरम्यान तांदूळाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. तांदूळाला शुद्ध धान्य मानलं जातं. ते पूजेत फुलांची कमी पूर्ण करतात, पण देवावर कधीच तुटलेले तांदूळ टाकू नयेत, त्याला मात्र अशुभ मानलं जातं. जर तुमच्या देवघरात तुटलेले तांदूळ असतील तर काढून त्या जागी चांगले अखंड तांदूळ ठेवा. देवघरामध्ये काडेपेटी ठेवू नये. तसेच अंत्यविधीसाठी लागणाऱ्या वस्तू देवघरामध्ये ठेवू नयेत असं म्हटलं जातं. त्यामुळे तेल, काडेपेटी अशा वस्तू देवघरापासून थोड्या लांबच ठेवाव्यात. आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे अत्यंत गरजेचे आहे. जर आपल्याला कुलदेवता आणि कुलदेवी माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवताचा एक तरी फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. देवघरातील शाळीग्रामवर कधीही अक्षता व्हायच्या नसतात. ओले कपडे घालून देवपूजा करायची नसते. तसेच ओले केस असताना म्हणजेच केसामधून पाणी गळत असताना सुद्धा देवपूजा करू नये. एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. दोन हात जोडून नतमस्तक होऊन मनोभावे नमस्कार करावा. आपण देवांची समई म्हणजेच नंदादीप लावत असतो, निरंजन लावतो, त्यातील तेल किंवा तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा.
लावलेल्या समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसऱ्या कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये तीन वाती लावायच्या नसतात, एक किंवा दोन वाती लावायच्या किंवा मग एकच वात लावली तरी देखील चालते. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक झालेच पाहिजे. त्यांना शरण गेलेले आपण असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा काही वाचत असतो ते मोठ्या आवाजात म्हणायचे, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण आपण करत असतो, म्हणून त्यावेळी ते मात्र शांततेत म्हटलेलं कधीही चांगलंच असतं. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तेव्हा ते गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचे आणि आपण जेव्हा पितरांना म्हणजेच पूर्वजांना गंध लावतो ते मोठ्या बोटाशेजारील म्हणजेच तर्जनी या बोटाने लावायचे. स्वतःला गंध लावताना मधल्या बोटाने लावावा आणि इतरांना गंध लावताना अंगठ्याने लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसिक आहेत. तामसिक पदार्थ देवांना चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्याची मूर्ती जर देवघरात ठेवली असेल तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळावयाचे आहेत. असे नियम पाळल्याने आपल्या देवघरात देव प्रसन्न वाट राहतात किंवा वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरामध्ये देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर स्वच्छ ठेवलेच पाहिजे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तसेच व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.